परतूर मंठा तालुक्यामध्ये सतत धारच्या पावसामुळे परतूर आष्टी गेटवरील जो काही भुयारी रेल्वे मार्ग आहे त्या रेल्वे मार्गावरती त्या भुयारामध्ये पाणी साचल्याने येथील वाहतूक गेली 2 ते 3 दिवस बंद आहे, ठप्प आहे. परंतु काल मराठा योद्धा आदरणीय जरांगे पाटील यांच्या आंदोलनातील एक सक्रिय कार्यकर्ते आदरणीय श्री धुमाळ सर यांनी या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून आज आपण हे पूर्ण यंत्रणा जी आहे पाणी उपसण्याची या ठिकाणी बघत आहोत की या ठिकाणी पाणी उपसण्याचं काम जे आहे ते युद्ध पातळीवर काम सुरू झालेलं आहे आणि रहदाऱ्यांना जा ये करण्यासाठी हा रस्ता लवकरात लवकर मोकळा करून देण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे. या संदर्भातील जी काही सर्वंकष माहिती आहे ती आपण धुमाळ सरांकडून घेणार आहोत. सर, काय सांगाल?
ओव्हरब्रिज खाली हा जो अंडरग्राऊंड पास तयार झालेला आहे, हा पूल तयार झालेला आहे, हे असून सुविधा असूनही काही उपयोग राहिलेला नाही. दर पावसाळ्यामध्ये मोठा पाऊस आला की इथं पाणी साचायला लागलेलं आहे आणि वाहतुकीला अडथळा निर्माण व्हायला लागला आहे, अशी परिस्थिती इथे निर्माण झालेली आहे. आणि म्हणून काल परतूरकर जे आहेत ते त्रस्त झाले होते. काल पोळ्याचा सण असतानासुद्धा इथं सर्व जनतेला इथं त्रास झालेला आहे आणि ह्या नेहमीचा त्रास बंद होण्याकरता म्हणून आम्ही माननीय जिल्हाधिकारी जालना यांना काल फोनवरून संपर्क केला आणि त्यांनी या बाबतीत तातडीचे आदेश दिलेत आणि म्हणून हे पाणी आता इथं उपसणं चालू झालेलं आहे. आणि ही जी गैरसोय परतूरकरांची झालेली आहे ही कायमची दूर करण्यात यावी अशी आम्ही या परतूरकरांच्या वतीनं इथं अशी मागणी प्रशासनाकडे करीत आहोत. ही अशी वेळ नेहमी नेहमी इथं येऊ नये, हे कायमची समस्या दूर करण्यात यावी असं आम्हाला इथं वाटतंय, अशी मागणी आमची प्रशासनाकडे आहे.
सर, ही जी आताची यंत्रणा पाणी काढण्यासाठीची सुरू आहे, परंतु भविष्यात सुद्धा हा प्रश्न उद्भवणार आहे. कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी तुम्ही विचारणा केली का किंवा प्रशासनानं यावर तुम्हाला उत्तर दिलं का?
उपाय करण्याकरता जे PWD आपलं जे खातं आहे त्यांच्याशी सुद्धा, त्या इंजिनियरसाठी सुद्धा आमची चर्चा झालेली आहे, परंतु ते ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. हे लोकांची नेहमी इथं दुर्लक्ष दिसून येत आहे. त्यांना वारंवार सांगितलं आहे की तुम्ही इकडे लक्ष द्या, इथं पाणी साचणार नाही याची काळजी घ्या, परंतु ते ऐकायला तयार नाहीत. आणि म्हणून आम्ही आता त्यांच्या वरिष्ठाकडं ह्या बाबतीत तक्रार करणार आहोत. आणि या कामी ह्या पुलाची जी देखरेख आहे ही PWकडे आहे आणि त्याची जबाबदारी पूर्ण त्यांच्याकडेच असल्यामुळं ही त्यांची जबाबदारी आहे आणि म्हणून त्यांच्या आता आम्ही पाठपुरावा करणार आहोत.
परतूर शहरातील प्रतिष्ठित नागरिक राजाभाऊ पवार हे सुद्धा आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी पवार साहेब, आपल्याला काय सांगावं वाटेल, हे जे पाणी काढल्या जात आहे याच्यावर हा कायमस्वरूपी इलाज आहे का तुमची काही सूचना असेल प्रशासनाला?
कायमस्वरूपी इलाज केला जावा हीच वेळ.
इलाज केला जाऊ शकतो?
ही नाली मोकळी केल्याशिवाय नगरपालिकेने.
अच्छा, या विहिरीनं हा
विहिरीनं हा प्रश्न मिटणार नाही एवढं. हा, नाली काढली मोकळी संपूर्ण.
गावकऱ्याची, परतूरकरांची ही मागणी राहील.
हा, नाली नाली काढून देण्याची
आहे ते नालीमधून ठिकाणी एक गोष्ट औचित्यानं नमूद करावी लागेल की आदरणीय श्री धुमाळ सरांनी सदरील रस्ता मोकळा करण्यासंदर्भात प्रशासनाकडे वारंवार विचारणा केली आणि त्याचं प्रत्युत्तर म्हणून हे जे काम सुरू झालं आहे हे आपल्याला दिसत आहे. बुलंद आवाज महाराष्ट्रासाठी मी मारुती गोरबान.